डॉक्टर तनपुरे कारखाना बिनविरोध करण्याबाबत चर्चा करण्यासाठी चौदा मेला एकत्रित या माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांचे पॅनल प्रमुख व उमेदवारांना आवाहन राहुरी तालुक्याची कामधेनू डॉक्टर तनपुरे कारखाना निवडणूक बिनविरोधी व्हावी यासाठी मी माझा उमेदवारी ही अर्ज मागे घ्यायला तयार आहे तसेच कारखाना हितासाठी व निवडणूक बिनविरोध होण्यासाठी अन्य पॅनलचे प्रमुख पदाधिकारी व उमेदवारांनी चौदा मे रोजी सकाळी कारखाना कार्यस्थळावर एकत्रित या असं आवाहन माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी माध्यमांशी बोलताना केलंय यावेळी बोलताना कदम म्हणाले की तनपुरे साखर कारखाना सभासद व कामगारांच्या हितासाठी सुरू होणं आवश्यक आहे आजमितीला कारखान्यावर कोट्यावधी रुपयांचं कर्ज आहे जिल्ह्यातील इतर कारखाने बिनविरोध होत असताना आपला कारखाना का बिनविरोध होत नाही हा प्रश्न आहे तनपुरे कारखाना निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी मी माझा उमेदवारी अर्ज मागे घ्यायला तयार असल्याचं कदम यांनी म्हटलंय तनपुरे कारखाना निवडणुकीसाठी ज्या पॅनल प्रमुख पदाधिकारी उमेदवारांनी अर्ज दाखल केले त्यांनी बिनविरोध निवडणूक व्हावी यासाठी चौदा मे रोजी सकाळी दहा वाजता कारखाना कार्यस्थळावरील क्लब हाऊस प्रांगणात एकत्रित या आपण चर्चा करू असं आवाहन सत्यजित कदम यांनी केलं आहे यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारी संतोष चव्हाण कदम सचिन शेटे सतीश उपस्थित होते नमस्कार आपल्याला सर्वांना कल्पना कि आप साकर ले ले आहे की आपल्या राहुरी कारखाना म्हणजे बाबूराव बाबूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि या निवडणुकीत बघता जवळपास पावणे दोनशे अर्ज हे दाखल झालेले आहेत परंतु आपला कारखाना हा बिनविरोध होऊ शकत नाही का हा एक प्रश्न मलाच नाही तर अनेक सभासदांना पडतो याचं कारण कारखान्याची सद्य परिस्थिती पाहता जवळपास पावणे सहाशे कोटींचा बोजा देणेदारी जर कारखाना उद्या संचालक मंडळाच्या ताब्यात आला तर जवळपास तीस एक कोटींच त्याला मेंटेनन्स कॉस्ट खर्च करावा लागेल त्यावेळेस कुठे कारखाना चार हजारनी चालेल आणि सहाशे कोटींचा बोजा घेऊन चार हजारनी चालणारा कारखाना कमीत कमी पाच लाखाचं गाळप आपल्याला दरवर्षी केलं पाहिजे जर कारखाना सुस्थितीत आणायचा असेल तर कमीत कमी पाच लाख पाच लाखाचं गाळप करायचं झालं आणि चार हजाराची पर डे कॅपॅसिटी असेल तर मला असं वाटतं सव्वाशे दिवस म्हणजे चार ते पाच महिने कारखाना चालला पाहिजे सभासदांवरही ती जबाबदारी असेल की आपण पाच महिने ऊस आपले थांबवणार का कारखान्याला आपल्यास देणार का तर या सगळ्या परिस्थितीचा विचार करता आपल्याला आपला कारखाना टिकवायचा असेल तर मला असं वाटतं की आपण तो कारखाना बिनविरोध केला पाहिजे आणि या माध्यमातून माझं सर्व ज्या ज्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज ज्या ज्या सभासदांनी दाखल केलेले आहेत त्या सर्वांना त्याचबरोबर नेते मंडळींना सर्वांना माझं एक आव्हान आहे नम्र विनंती आहे की आपल्या कारखाना बिनविरोध करण्यासाठी दिनांक चौदा तारखेला चौदा मे रोजी सोळा तारखेपर्यंत विड्रॉल आहेत चौदा तारखेला आपल्या राहुरी कारखान्याच्या आपल्या क्लब हाऊसच्या प्रांगणात जिथे आत्ताच संत कवी महिपती महाराजांचा फिरता नारळी सप्ताह झाला त्या प्रांगणात आपण ज्यांना कुणाला इच्छा आहे हा कारखाना बिनविरोध व्हावा त्यांनी चौदा तारखेला सकाळी दहा वाजता त्या ठिकाणी यावं आणि कारखान्याच्या सभासदांच्या आणि आपल्या तालुक्याच्या भवितव्यासाठी हा कारखाना बिनविरोध करावा एवढं आव्हान या माध्यमातून मी आपल्या सर्व सभासदांना आणि इच्छुक उमेदवारांना करतो आपल्या पाच लाखांनी जर चालवायचं झालं तर साधारणतः वीस हजार एकर क्षेत्र दरवर्षी गरजेचं आहे हे जे काही कारखाना चालवायचा आहे तेवढ्या ऊसाचं क्षेत्र आपल्याला लागणार आहे सभासदांनी तो ऊस आपल्याला देणं गरजेचं आहे तो पण असा नाही आहे पाच सहा सहाये मयत आहेत जवळपास तीस टक्के आज मयत झालेले आहेत पंधरा सोळा हजार सभासद आज हयात आहेत म्हणजे